अखेर पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावरती सकाळी साडे अकरा वाजल्यापासून सुरू असलेलं आंदोलन त्या ठिकाणी थांबलेलं आहे. आणि खरं तर पांडुरंग सहकारी साखर कारखान्यानं पहिली उचल ही तीन हजार रुपये जाहीर केली आहे. नंतरचं पोळा आणि दीपोळीचं वेगळं असणार आहे, त्यामुळं आंदोलनकर्त्याला यश आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. या सकाळी साडे अकरा वाजता सुरू झालेलं आंदोलन हे पूर्णपणे गव्हाणीमध्ये बसून संपूर्ण शेतकरी संघटना असेल, शेतकरी असतील किंवा इतर बाकीची लोकं असतील, त्या गव्हाणीमध्ये बसून त्या ठिकाणी आंदोलन चालू केलं होतं. सकाळी साडे अकरा वाजता पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची गव्हाणी बंद पाडण्यात आली होती आणि आत्ता गव्हाणी पुन्हा म्हणजे जवळपास साडेआठ वाजता ही गव्हाणी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. अखेर आंदोलनकर्त्याला, शेतकरी संघटनेला यश आलं असं या ठिकाणी म्हणावं लागेल. उपोषणकर्ते samadhanfate यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची देखील तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली आहे. काल आंदोलनकर्त्यांनी सा-, खर्डी येथील सीताराम कारखान्यावरती त्या ठिकाणी गव्हाणी बंद पाडून त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि आज पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावरती सकाळी सुरू झालेलं हे आंदोलन अखेर साडेआठ वाजता त्या ठिकाणी संपलेलं आहे. आणि साडेआठ वाजता पांडुरंग सहकारी साखर कारखान्यानं तीन हजार रुपयाची पहिली उचल या ठिकाणी जाहीर केल्यामुळं सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. सकाळपासूनच आंदोलनकर्ते आणि कारखान्याचे अधिकारी, पदाधिकारी, त्यासोबत कारखान्याचे व्हाईस चेअरमन, संचालक या सगळ्यांमध्ये बातचीत चालू होती, खडाजंगी चालू होती. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही त्या जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्याची होती. त्यासोबत अधिकाऱ्यांची देखील आम्हाला एवढा दर देता येणार नाही, उर्वरित दर आम्ही त्या ठिकाणी पाडव्याला आणि दीपावलीला देऊ अशी भूमिका अधिकाऱ्यांची होती. परंतु आंदोलन त्यावरती मान्य नसल्यामुळे अखेर त्या ठिकाणी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याला आंदोलकाच्या मागण्या या मान्य कराव्या लागल्या आहेत. कारखान्याची पहिली उचल ही तीन हजार रुपये अखेर जाहीर करावी लागली आहे.
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.